ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली एकतीसावी ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन यावर्षी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे यंदा ही स्पर्धेत टाइम टेक्नॉलॉजीचा वापर एकवीस किमी पुरुष व महिला तसेच अठरा वर्षावरील दहा किमींच्या स्पर्धेसाठी करण्यात येणार सदरची स्पर्धा मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्याखाली आयोजित करण्यात आली असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय ढावपटूंसह जवळपास पंचवीस हजारांहून अधिक धावपट्टू धावतील असा विश्वास आहे या स्पर्धेत महापालिका अधिकारी व कर्मचारी लोकशाहीचा चौदा स्तंभ असलेल्या पत्रकारांसह जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असं आवाहन अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केले आहे महापालिकेच्या कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी मिनल पालांडे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील आदी उपस्थित होते रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता महापालिका मुख्यालय चौकातून या स्पर्धेला प्रारंभ होणारे सदर स्पर्धा विविध बारा गटात घेतली जाणार आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट अशी ठाणेकरांसाठी की आपण सहा वर्षानंतर ठाणे वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे ही स्पर्धा ही मॅरेथॉन भव्य दिव्य प्रमाणात व्हावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे त्याच्यामुळे आपण त्याचं नियोजनही तसंच पद्धतीने केलेलं आहे की एकतीसावी ही वर्षा मॅरेथॉन आहे ती मॅरेथॉन ठाणेकरांना एक नवीन ऊर्जा देणारी असो म्हणून आमचं हे स्पर्धेचं घोषवाक्यही असंच आहे की मॅरेथॉन ठाण्याचीच ऊर्जा तरुणाईची याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांनी सहभागी व्हावं असं आमचा आमचं नियोजन आहे आणि ह्यासाठी ह्या स्पर्धेच्या एस एस पी जे ज्या काय गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्यांचं नियोजन आतापर्यंत झालेलं आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या स्पर्धेमध्ये जे धावपटू सहभागी होणार आहेत त्यांची त्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे अगदी वर्ड फ्लो आहे आत्तापर्यंत कालपर्यंतची जी आकडेवारी होती आमची जवळपास अठरा हजाराच्या वर धावपटूंनी आपला सहभाग नोंदवलेला नु आहे विविध आठ गटांमध्ये ही स्पर्धा होते यावर्षी आपण दिव्यांगांसाठी पण वेगळा गट करतो आहे कॉर्पोरेट गट हा आपल्या सगळ्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसाठी निर्माण केलेला आहे अशा चांगल्या पद्धतीचं नियोजन केले आहे सुरुवातीला उत्साह लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आम्ही झुंबाचं आयोजन केलेलं आहे अशा पद्धतीची आपण ही स्पर्धा अतिशय नेटकी आणि उत्साहपूर्ण वातावरणाची संपन्न व्हावी हो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते टॅगअप करून स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटांच्या स्पर्धा त्याच्यानंतर सुरुवात होईल जवळपास दहा लाखपेक्षा जास्त रोग पारितोषिक ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यापुढे सुद्धा रोग पारितोषिक आणि चषक अशा मोठ्या प्रमाणात आपण निधी यावेळेला आपण रोग पारितोषिकांवर खर्च करतो आहे त्याच पद्धतीचं बसेस सेवा विद्यार्थ्यांसाठी शे बस सेवा असेल शे, राहण्याची सेवा असेल शे, जे जे मोठ्या मेन स्पर्धांमध्ये जे खेळाडू सहभागी होतात त्याच्यासाठी डाएट फूड असेल अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही आज आपण या निमित्ताने टी शर्ट ह्या स्पर्धेचा टी शर्ट आहे जे आपण स्पर्धकांना देणार त्याचंही लॉन्चिंग केलेलं आहे त्याचबरोबर स्पर्धेचा टीझर जे आहे तो टीझर या निमित्ताने आपण लॉन्च केलेला आहे सिने कलाकार दरवर्षीप्रमाणे यावर्षी उपस्थित राहतील जास्तीत जास्त सिने कलाकार उपस्थित राहावे असा आमचा प्रयत्न राहणार मी एवढ्या सगळ्यांना ठाणेकरांना मनापासून आवाहन करतो की सहा वर्षांनी ही स्पर्धा होते ह्या स्पर्धेचा जोश आणि उत्साह अगदी तसाच आम्ही ठेवणार आहोत त्यासाठी मोठ्या संख्येने ह्या स्पर्धेमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं आणि जे नागरिक सहभागी होत असतील त्यांनी ह्या स्पर्धेसाठी आपली उपस्थिती लावावी आणि हा सोहळा ही मॅरेथॉन अतिशय भव्य दिव्य करावी असं मी आव्हान ठाणेकरांना करतो